मी प्रवीण भोसले, अपशिंगे सरपंच. आम्ही सर्वजण रहिमतपूर पंचक्रोशीतली सर्व शेतकरी आणि सर्व ग्रामस्थ कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे की धोम कालव्याचं पाणी आम्हाला पुढे हेड टू टेल अशा हिशोबाने यायला पाहिजे, ते टेल टू हेड या हिशोबाने यायला पाहिजे, ते येत नाही. मध्येच कोरेगावचे आमदार महेश शिंदेसाहेब हे पाणी त्यांच्या दबाव, अधिकाऱ्यांना दबाव देऊन ते त्यांच्या मतदारसंघात पाणी सोडत असतात आणि आमच्या पुढच्या गावांचा अतिशय पाणी पिण्याचा सुद्धा, शेतीसाठी नाही तर पिण्याच्या पाण्यासुद्धा अतिशय बिकट अशी अवस्था आत्ता सध्या लोकांची.
डाव्या कालव्यात ते पाणी बंद झालेलं आहे. आमच्या सर्व गावांना पाण्याच्या पिण्याचे प्रश्न फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तरी कृपया सर्व प्रशासनाला विनंती आहे, आम्ही उद्याच्या मतदानावर सर्व एक 7 ते 8 गावं.
शेतकरी पिंपरी. आज आम्ही या ठिकाणी वाठार, सुर्ली, पिंपरी, जयपूर, रहिमतपूर, साप, अपशिंगे, आंबेरी या सर्व गावातील प्रमुख शेतकरी जे पाणी दोन डावा कालव्याचे बंद केलेले आहे चालू रोटेशनचे, ते कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी की उद्याच्या निवडणुकीवर, जे उद्या निवडणूक आहे त्या मतदानावर बहिष्कार घालण्यासाठी, पाणी न आल्यामुळे बहिष्कार घालण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आहे. आणि कोरेगावचे आमदार महेश शिंदे हे अधिकाऱ्यांना दमदाटी देऊन जे रातोरात पाणी पाठीमागचे नंबर 7 नंबर काय मागचे दारे खोलून पूर्ण पाणी पुढच्या बंद केलं आहे, तरी ते पाणी सुरळीत न झाल्यास उद्या रहिमतपूर पंचक्रोशीतील सर्व गावे मग निवडणुकी बहिष्कार टाकतील अशी विनंती.